आता आता तर ज्याला सुटू नये अगदी त्यालाही जात आणि धर्माचीच खास सुटली होती. धर्माच्या ठेकेदारांना हेच तर हवं होतं. मग काय, थाटली ना त्यांनी चौका चौकात अधर्माची दुकानं आमच्याच भरोशावर. आमच्यातलेच अंगावर मूठभर मांस नसलेले आणि गुडघ्यात मेंदू असलेले गर्वानं पार दाटले होते. काही काहींची तर छातीच फक्त फाटायची बाकी होती. मग काय, चुकून लागलेल्या धक्क्यातून आम्हीच आमची माणसं छाटली होती. मला चांगलं आठवतं, मला चांगलं आठवतं, याच काळात खुद्द सरकारनेच प्रोत्साहन भत्ता म्हणून आमच्याच अवलादींना आणि त्याही आमच्याच कत्तली घडवून आणल्या प्रित्यर्थ देशभक्त म्हणून प्रमाणपत्र वाटले होते.